नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. भडगाव खेरवे येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त रक्तदान शिबिर व कॅन्डल मार्चचे आयोजन. सविस्तर बातमी अशी, शहादा तालुक्यातील खैरवे भडगाव येथील ब्ल्यू टायगर ग्रुप भडगावच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने ब्लड फॉर बाबासाहेब उपक्रम अंतर्गत रक्तदान शिबिराचे व रात्री कॅन्डल मार्चचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शहादा येथील युवा उद्योजक माननीय शशिकांतभाई पाटील यांनी तथागत गौतम बुद्धांना वंदन करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीस अभिवादन केले. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी वडाळी ग्रामपंचायत सदस्या कल्पनाबाई मोहिते, खेरवे भडगावचे माजी सरपंच डॉक्टर उमेशभाई पटेल, सामाजिक कार्यकर्ते योगेश पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य सुभाष पवार, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते पंढरीनाथ निकुंबे, विजयसिंग गिरासे, विजय निकुंबे, रणजितसिंग गिरासे यांनी अभिवादन केले व रात्री संपूर्ण गावात बहुसंख्य अनुयायांच्या उपस्थितीत कॅन्डल मार्च काढून अभिवादन करण्यात आला. खेरवे भडगावचे माजी सरपंच उमेशभाई पटेल व माजी ग्रामपंचायत सदस्य मल्हारी चित्ते, पोलीस पाटील धनराज पानपाटील, ब्ल्यू टायगर ग्रुपचे अध्यक्ष संजय पानपाटील, शहादा पंचायत समिती सदस्य प्रतिनिधी देवेंद्र पानपाटील, माजी उपसरपंच संजय पानपाटील, ग्रामपंचायत सदस्य भुरेसिंग भिल, ब्ल्यू टायगर ग्रुपचे सचिव सचिन पानपाटील, आर्यन पानपाटील, किरण सोनवणे, एकनाथ पानपाटील, हर्षल कोळी, गोपाल निकुंबे, किरण पवार, सागर निकुंबे, गणपत चव्हाण, मधु पानपाटील यांनी रक्तदान केले. त्याचप्रमाणे तापमान वाढल्यामुळे महिला रक्तदात्या रक्तदान करण्यापासून वंचित राहिल्या. रक्तदान शिबिर कार्यक्रम यशस्वीतेसाठी विजय पानपाटील, समाधान भिल, सुनील पवार, विजय निकुंबे, गौतम निकुंबे, प्रशांत पानपाटील, जयेश पानपाटील, रोहित गिरासे, कृष्णा गवडे आदींनी मेहनत घेतली. तर जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक अकमल सर, शांताराम चव्हाण, उपशिक्षक प्रेमसिंग गिरासे, सचिन वाघ यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच नंदुरबार जिल्हा रुग्णालयातील डॉक्टर रमावाडीकर, विजय खजोटिया, भूषण मंगरे, डॉक्टर हरीश पाटील, डॉक्टर रोहित चौधरी, विकास बामणे, शांताराम गावित, शिवाजी गवारे, प्रताप पावरा, नितीन कल्पेश साळुंके यांचे सहकार्य लाभले. आता आपण प्रत्यक्षरित्या कार्यक्रमाची रूपरेषा आणि झलक पाहूया.
गच्छामि. दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि. दुतियंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं Saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.